सांगली विश्रामबाग चौकातील 69 खोकी हटवण्याची कारवाई आयुक्तांनी अत्यंत बेकायदेशीरपणे केली आहे. त्यामागे कोणत्या तरी अदृश्य शक्तीचा हात आहे. कोणाला तरी या कारवाईचा फायदा व्हावा हा त्यामागचा हेतू दिसतो, असा आरोप भाजप नेते पृथ्वीराज पवार यांनी आज पत्रकार परिषदेत केला. या एकूणच कारवाईची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही विभागीय आयुक्ताकडे करणार आहोत, असेही त्यांनी स्पष्ट केले. ॲडव्होकेट विक्रांत रणभिसे यावेळी उपस्थित होते. पृथ्वीराज पवार म्हणाले, विश्रामबाग येथील जागेच्या सातबाऱ्यावर रेल्वे, सांगली संस्थान, तानवडे आणि पवार अशी नावे दिसत आहेत. ना कधी नगरपालिकेचे नाव होते ना महापालिकेचे. मग तुम्ही 24 तासांची नोटीस बजावता, तेही शनिवार रविवारची कोंडी करून त्याला उत्तर देण्याआधी JCB लावता, 1000 लोकांचे संसार उघड्यावर आणता. ना इथे रस्ता होणार आहे, ना विकास प्रकल्प, ना कुठले आरक्षण आहे. मग कोणत्या तातडीच्या कारणाने ही आतताई कारवाई केली? कोणाच्या फायद्यासाठी आयुक्त आक्रमक झालेत? याआधी खोकी प्रकरणी न्यायालयात खटले आहेत, त्यात खोकीधारकांना संरक्षण देणारे आदेश आहेत, त्यांची पायमल्ली तुम्ही केली आहे. त्यावर आम्ही न्यायालयात दाद मागून मात्र आयुक्त असे का वागले याची चौकशी गरजेची आहे. यात शहराच्या हितापेक्षा अदृश्य शक्तीच्या फायद्यासाठीचा वास अधिक येतोय. त्याच्या खोलात आम्ही 100% जाऊ. ते म्हणाले, गेल्या 2.5 वर्षात प्रशासक म्हणून तुम्ही शहराचे प्रमुख होता. तुम्हाला आम्ही कित्येक विकास प्रकल्प सुचवले. खोकी पुनर्वसनाबाबत दिल्ली, मुंबई, बेळगावचे मॉडेल आपण अभ्यासले, त्यावर काडीची हालचाल नाही. निवडणूक संपताच बुलडोझर चालवता आणि जी मंडळी काल परवा हात जोडून मते मागत होती त्यातील एकही तिथे फिरकत नाही, हे पटणारे नाही. त्यावर कहर म्हणजे या सर्वच कष्टकऱ्यांना नशाखोरीचा, गुन्हेगारीचा लेबल तुम्ही लावला आहे, तो गंभीर आहे. इथे किती किलो गांजा, किती ग्रॅम कोकेन सापडले याचा खुलासा पोलिसांना अधिकृतपणे करावा. प्रशासनाने आता अंत पाहू नये, अन्यथा कष्टकऱ्यांचा उद्रेक होईल, असा पृथ्वीराज पवार यांनी इशारा दिला.
काल विश्रामबाग चौकामध्ये जी महापालिकेनं कारवाई केली ती अतिशय संशयास्पद आहे. 100 वर्षाच्या रेकॉर्डमध्ये त्या जागेवरती पटवर्धन सरकार, रेल्वे, तानवडे आणि पवार या व्यतिरिक्त महापालिकेचा कुठलाही हक्क सांगणारा नोंद नाही, त्याच्यावरती कुठलंही आरक्षण नाही, तो रस्त्यानं बाधित नाही, कुठल्या तरी अत्यावश्यक प्रकल्पानं तो प्लॉट बाधित नाही. तरी पण आयुक्तांनी शनिवार रविवार बघून, म्हणजे कोर्टात जाण्याची संधी न देणारी नोटीस देऊन 24 तासाची, त्यांनी सोमवारी सकाळी ह्या लोकांनी त्याला उत्तर दिलेलं असताना 1 वाजता येऊन कारवाई केली. ही बाबच संशयास्पद आहे. ही कुणाच्या हितासाठी केलेली कारवाई आहे का असा आम्हाला संशय आहे. याची चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे तक्रार करणार आहोत, विभागीय आयुक्त साहेबांकडे तक्रार करणार आहोत आणि कोर्टामध्येही जाणार आहोत. त्याचबरोबर सांगलीच्या ज्या कष्टकरी वर्ग आहे, म्हणजे खोकीधारक असेल किंवा इतर जो कष्टकरी वर्ग आहे, त्याच्या बाबतीत आयुक्त साहेब आल्या आल्या म्हणजे 1.5-2 वर्षापूर्वी मी स्वतः त्यांना भेटून सांगितलं की आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत, पण याबाबत एक चांगलं धोरण तुम्ही दूरदृष्टीचं राबवावं आणि त्याच्या अनुषंगाने ह्या कारवाई कराव्यात. जर कष्टकरी वर्गच जर का ह्या सांगलीतला मोडून पडला तर त्याचे परिणाम सांगलीच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहेत आणि सामाजिक स्वास्थ्यावरती पण होणार आहेत. तर ही अतिशय गंभीर बाब आहे आणि या बाबतीत चौकशी झालीच पाहिजे, याच्यावरती आम्ही ठाम आहे. कालच्या कारवाईमधली एक अतिशय दुर्दैवी गोष्ट अशी की पेपरला बातम्या आल्या की तिथं चरस, गांजा आणि अंमली पदार्थ सापडले. माझं आयुक्त साहेबांना, पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की तिथं किती किलो गांजा सापडला, किती किलो चरस सापडलं, अंमली पदार्थ सापडले आणि ते कुणाच्या ताब्यात सापडले, त्यांच्यावर काय कारवाई केली, त्यांनी कुठून आणलं त्याच्यावर काय कारवाई केली, का सरसकट 80 खोकीधारक आणि 60-65 माझे हमाल बांधव या सगळ्यांनीच तो अंमली पदार्थाचा व्यवसाय केला म्हणून त्यांना बदनाम करण्यात आलं का, याचाही खुलासा झाला पाहिजे. नाहीतर ही जो आमच्यावर लावलेला आरोप आहे तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही.